हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज वार सोमवार, मिस्टरांना ऑफिस जायचं आहे. सकाळ सकाळची घाई गडबडची वेळ आहे. सकाळी एकदम ढगाळ वातावरण आहे भरपूर आणि हवा अजिबात नाही आहे, बघू शकता तुम्ही. तर इथे चपात्या माझ्या झालेल्या आहेत आणि भाजीमध्ये अख्खा मसूर केला आहे, रात्री भिजत घातला होता. आणि या बिडाच्या कढईमध्येच मी भाजी करते. मस्त अशी सुकी भाजी झालेली आहे. भाजीचा कलर चेंज होतो पण मी त्यातच ठेवते. मिस्टरांना पण काय फरक पडत नाही आणि मला पण काय फरक पडत नाही कलरमुळे. तर इथे मिस्टरांचा टिफिन पॅक झालेला आहे. बिडाच्या कढईमध्ये भाजी केल्याने आपल्याला लोखंड लोह मिळतं, त्यामुळे बिडाच्या कढईच यूज करते मी सगळी भाजी करताना. इथे पाण्यामध्ये सब्जा टाकून झालेला आहे, पाण्याच्या बॉटल रेडी झाला आहे, डब्बा रेडी झाला आहे आणि इथे मी माझ्यासाठी चहाही करून ठेवलेला आहे. आता घ्यायचं आहे अजून चहा मला. तोपर्यंत मिस्टरांची ऑफिसला जायची वेळ झालेली आहे. तीन दिवस घरी होते तर जरा बरं वाटत होतं. चला आता लसूण खोबरं करून घेते. लसूण खोबरं प्रत्येक कालवणामध्ये भाजीमध्ये यूज करते मी, जसं की तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं मी. तर ते बनवायचं कसं ते सांगते तुम्हाला. तर इथे मी दोन तीन वाटे खोबरं घेतलंय, सुकं खोबरं आणि भरपूर सारा लसूण. लसूण भरपूर लागतो सोललेला आम्हाला. तर आता हे याचे बारीक पीस करून घेऊया, बारीक काप करून घेऊया खोबऱ्याचे. विळी नाही जमत मला, जास्त करून विळीचा उपयोग नाहीच करत मी, सुरीनेच करते. ह्या सुरीची जरा धार कमी झाली आहे. सिद्धू आमची ग्लासांबरोबर खेळते, खेळणी तिला नको असतात. टोप, ग्लास, वाट्या ह्याच्याबरोबर खेळत असते. आणि गाणं ऐकते, टी व्हीवरती लावलं नखरेवाली. सुकं खोबरं कोणाकोणाला खायला आवडतं? असं कापत असताना दोन चार तुकडे तोंडात जातात आपोआप. मला पण खूप आवडतं सुकं खोबरं खायला. तर इथे असं तीन वाट्या खोबरं कापून घेतलंय बारीक पातळ असं, आणि एक मूठभर असं लसूण घेतलंय. लसूण एकदम पण कमी घ्यायचा नाही, नाहीतर मग असं नुसतं खोबरं खोबरं लागतं. लसूण खोबरं दोघांची टेस्ट आली पाहिजे. आता या दोघांची आपल्याला भरड करून घ्यायची आहे. पहिलं खोबरं बारीक करून घ्यायचं. तर खोबरं असं बारीक करून घेतलंय. अशी जास्त भरडच लागते, एखाद तुकडा वगैरे असला तरी चालतो, पण ह्यांना आवडत नाही अजिबात तुकडा वगैरे कालवणामध्ये आलेला. मटणाच्या किंवा नॉनव्हेजमध्ये आलेला चालतो, <laughs> पण व्हेजमध्ये आलेला चालत नाही. तर मी असं बारीक करून घेतलंय आणि आता लसूण टाकायचा आणि मग परत हळूहळू फिरवून घ्यायचं मिक्सर.
तर इथे असं करून घ्यायचं, तुकडे अख्खे नाही दिसत बघा, अशी भरड भरड सारखी आहे. तर हे असं स्टीलच्या डब्यामध्ये मग भरून ठेवायचं व्यवस्थित, आठवडाभर जास्त चालतं, खराब वगैरे होत नाही काय नाही. अशाच पद्धतीने केलं तर पाणी वगैरे टाकायचं नाही, सुकंच असं व्यवस्थित वाटून घ्यायचं. आणि कालवणं वगैरे मस्त झटपट होतात. कालवणं, भाज्या, मसाले भात वगैरे मध्ये पण आई टाकतात, छान लागतो मसाले भात. स्टीलच्या डब्यामध्येच ठेवायचं म्हणजे चांगलं टिकतं. झाकण पण चांगलं फिट्ट असलेलंच बघायचं. आता हा डब्बा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आणि लागेल तसं काढून परत फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, फ्रीजमध्येच ठेवायचा डब्बा. अजून तसंच ढगाळ वातावरण आहे सकाळसारखं. मग अशी थोड्या वेळासाठी ऊन आलेलं, पण अशा ढगाळ वातामुळे वातावरणामुळे जास्त गरम होतं आणि काम करायचं पण आळस येतो भरपूर.
वाजले साडेपाच आणि लवकरच जेवणाला चालू केलं आहे. सिद्धू लवकर उठलेली, म्हटलं काय करू, मग लवकर जेवणाला चालू केलं. तर इथे एका साईडला शेंगाचं कालवण टाकलं आहे, शेवग्याच्या शेंगा, तुरीची डाळ घालून. आणि इथे एका साईडला कुकर लावलं आहे. थोडीशी भाजी आहे सकाळची, भाजी सहसा सकाळची राहत नाही पण आज राहिली आहे. थोडीशी भाजी आहे आणि कारली आणली होती यांनी, कारलं करूया, सुकी भाजी कारल्याची. वातावरण अजून तसंच आहे आणि लाईट लावली आहे मी, अंधार पडतोय भरपूर म्हणून. चला जेवणाची बाकीची तयारी करून घेते. कारलं कापून झाले, पातळ पातळ कापायचं कारलं म्हणजे पटकन शिजतं. धुवायचं नाही त्याला, आधी आधी मीठ लावून ठेवायचं त्याला, म्हणजे त्याचा कडूपणा कमी होतो. थोडंसं अर्धा चमचा इतकं मीठ घेतलं आहे, चांगलं चोळायचं मीठ त्याला आणि ठेवून द्यायचं. बाकीची कामं आपली तोवर करून घ्यायची. आता माझं भाकरी क करायचं काम फक्त बाकी आहे, भाकरी करून घेते, त्यानंतर मग भाजी टाकते आणि मग डायरेक्ट जेवतानाच भेटूया.
तर आजच्या जेवणात होतं शेवग्याच्या शेंगाचं कालवण, कारल्याची भाजी, भाकरी. या जेवायला सर्वांनी. हे आल्यानंतर लगेच आम्ही जेवण घेतलं. मस्त झालेलं एकदम कालवण आणि भाजी दोन्ही पण. कारल्याची भाजी आमची दीदी खूप छान बनवते माझ्यापेक्षा. तर आजचा हा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा काय वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा NISHTHA'S ALL IN ONE चॅनलला, Like करा, Share करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.